श्री स्वामी समर्थ.
श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी शक्यतो उकडीच्या पदार्थांचा देवाला नैवेद्य दाखवला जातो. याआधी आपण आपल्या चॅनलवरती हळदीच्या पानातले पातोळे, उकडीचे मोदक कसे करायचे याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की पहा. तर आता मी बनवत आहे purnache dind. त्यासाठी इथे पाव किलो चणा डाळ चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यानंतर कुकरला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आता पाणी वेगळं करून त्याची कटाची आमटी कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला, नक्की पहा. तर इथे मी एका पॅनमध्ये ही डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये टाकलं आहे पाव किलो चणा डाळीला पाव किलो गूळ
आणि दोन चमचे साखर.
सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हळूहळू गुळाला पाणी सुटतं, मीडियम गॅसवरती हे परतत राहायचं आणि पाहू शकता आपलं पुरण रेडी आहे. पुरण रेडी आहे हे कसं ओळखायचं, तर पॅनपासून पुरण असं गोळा व्हायला लागलं किंवा सुटायला लागलं की समजायचं पुरण रेडी आहे. ही पहिली ट्रिक. दुसरी ट्रिक म्हणजे चमचा असा उभा करायचा, तो पडला नाही की समजायचं आपलं पुरण रेडी आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि मग ह्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा जायफळ पावडर. सगळं पुरणामध्ये हे पावडरही मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. गॅस बंद करून ह्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं की ह्याचा जो स्वाद आहे आणि ह्याचा सुगंध आहे तो तसाच राहतो. गॅस चालू ठेवताना जर तुम्ही हे टाकलं तर मग त्याचा स्वाद उडू शकतो. आता इथे मी एका भांड्यावरती ही पुरणाची जाळी घेतली आहे. तुमच्याकडे पुरण यंत्र, पाटा वरवंटा किंवा मिक्सरवरती वाटले तरी चालतं, कारण ही डाळ इतकी मऊसूत शिजलेली असते ना की पुरण एकदम मऊ लुसलुशीत होतं. तर मी माझ्याकडे पुरणाच्या जाळीवरती मी हे वाटत आहे आणि हा असा वरवंटा आहे. तुमच्याकडे पुरणाची जाळी असेल तर तुम्ही पेला, ग्लास किंवा तांब्याने जरी वाटलं तरी चालतं. तर पाहू शकता हळूहळू आपलं पुरण छान असं वाटलं जात आहे. माझं पूर्ण पुरण आहे ते वाटून झालेलं आहे आणि पुरण पाहू शकता मस्त मऊसूत झालेलं आहे. त्याचा जेव्हा आपण गोळा करतो ना तर त्याला असा कुठेही तडा पडत नाही आहे आणि हे व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे जास्त पातळ नाही की जास्त ड्राय नाही आहे. जास्त पातळ झालं तर पुरणपोळीतून बाहेर येतं जे पुरण आहे ते, किंवा दिंडामधून सुद्धा बाहेर येतं, आणि जास्त ड्राय झालं ना तर ते असं घशाला लागतं. तर आता आपलं पुरण रेडी आहे. इथे आपण नेहमी चपातीला जसे कणिक मळतो तसे कणिक मळून घ्यायचे आहे आणि पुरी एवढा गोळा घेऊन आपल्याला हे असे पुरीसारखे पुरीच्या आकाराचे लाटायचे आहेत. त्यानंतर हे जे पुरण आहे ते असे चौकोनी आकारामध्ये आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि जी क पोळी आहे त्याच्या चारी बाजूने कडा बंद करून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे आपण हे फोल्ड करून घेऊया.
पाहू शकता पोळी आहे ती अजिबात अशी चिकटली नाही पोळपाटाला. थोडा थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आपण आणि ही पोळी लाटायची आहे. शक्य होत नसेल किंवा लाटल्या जात नसेल तर मग तुम्ही थोडंसं पीठ लावलं तरी चालतं, पण जास्त पीठ लावू नका, नाहीतर मग दिंड असे वातड होतात. आपले पूर्ण दिंड करून झालेले आहेत. आता जे आपलं मोदक यंत्र आहे त्याला आपण तुपाचा हात लावून घेऊया आणि हे जे तयार केलेले दिंड आहे ते वाफून घेऊया. थोडेसे दिंडाला आपण तुपाचा हात वर लावून घ्यायचा, म्हणजे काय होतं की दिंड आहे ते एकावर एक ठेवल्यावरती असे चिकटत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व दिंड ठेवून घेते मोदक पात्रामध्ये. एका साईडला मी मोदक पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावरती हे दिंडाचे वरचं पॉट आहे ते ठेवायचं आहे. मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं छान वाफून घ्यायचे आहेत. दिंड तयार आहे ते कसं ओळखायचं, तर झाकण काढल्यानंतर त्याला असा हात लावून बघायचा, चिकट लागत नसेल ना तर समजायचं की आपले दिंड रेडी आहे. आता खाली काढून थोडं थंड झाल्यावरती वरती तुपाची धार सोडायची आणि देवाला नैवेद्य दाखवायचा. मऊ लसलशीत दिंड आपले तयार आहे, चवीला अप्रतिम लागतात. ज्या मुली नवशिक्या असतात, ज्यांना पुरणपोळी येत नाही किंवा पुरणपोळी फाटते, त्यांच्यासाठी हे खूप छान असं सिंपल आहे, इझी रेसिपी. असे दिंड करायचे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपामध्ये शॅलो फ्राय करू शकता किंवा तुपामध्ये किंवा तेलामध्ये डीप फ्राय करू शकता.